हॅलो, नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा श्रावणी लाईफस्टाईलमध्ये. तर आज माझी खूपच धावपळ आहे. तर सकाळी सगळी कामं वगैरे मी पटापट आवरून वगैरे घेतलेली आहेत, कारण संध्याकाळी आमची साडेसातची बस आहे आणि आम्ही जात आहोत अक्कलकोटला स्वामी समर्थ यांच्या दर्शनासाठी. तर इथे माझी खूपच धावपळ होती दिवसभर. तर दुपारचं जेवण वगैरे सगळं झालं, काम वगैरे घरातली करून झाली आणि त्याच्यानंतर मी घेतली packing करायला. ते इथे सगळे जे कपडे काही होते ते सगळे काढून घेतले होते मी. एक एक माझे ड्रेस वगैरे, आमचे तिघा चौघांचेही कपडे वगैरे एक एक काढून घेतले आणि म्हटलं छोट्या छोट्या दोन बॅगा आहेत त्या घेऊन जाऊ, एक दिवसाचे कपडे पाहिजे होते. तरी पण एवढा दिवस पूर्ण कुठे गेला समजत नव्हता आणि एक दिवसाचे कप एक दिवस कुठे जायचं असलं तरी पण खूपच असे कपडे वगैरे घ्यावे लागतात. त्याच्यामध्ये आता थंडी चालू झाली आहे. तर आज आहे बुधवार आणि आम्ही आज संध्याकाळी बसणार होतो साडेसातच्या गाडीला. ते सकाळी साडेसहापर्यंत आम्ही अक्कलकोटला पोचणार होतो. तर त्यामुळे इथे आमची packing चालू झाली होती. तर इथे सगळे कपडे आमच्या प्रत चौघांचेही कपडे दक्षनी इस्त्री करून ठेवले होते. आणि त्याच्यानंतर थोडाफार नाश्ता वगैरे पण बनवायचा होता, कारण गाडीमध्ये मुलांना खाण्यासाठी बनवा काहीतरी पाहिजे म्हणून जेव्हा बस थांबेल तेव्हा थांबेल, नंतर झोप वगैरे येते म्हणून म्हटलं थोडंफार बनवून देते. तर आईने इथे बनवून दिलं होतं आणि मी म्हटलं थोडंसं बनवून घेईन. तर इथे बघा सगळे कपडे वगैरे इस्त्री करून घेतले होते आणि इथे दक्षिण त्याची बॅग भरून ठेवली होती. म्हटलं एकदा परत चेक करते की त्यांनी कपडे वगैरे सगळे व्यवस्थित घेतलेले आहेत की नाही. तर इथे त्यांनी त्याची बॅग वगैरे व्यवस्थित अशी भरली होती, पण आपल्याला आपलं कर्तव्य आहे एकदा की चेक करूया की बॅग वगैरे व्यवस्थित भरलेली आहे की नाही. त्याच्यानंतर मग कपडे, परत कोलगेट वगैरे, साबण, ही सगळी तयारी करून घ्यायची होती. तेल बिल हे सगळं खूप म्हणजे तयारी करायची बाकीच होती माझी, खूपच धावपळ झाली होती. तरी पण मी म्हटलं चल सगळं व्यवस्थित एकेकाचे कपडे व्यवस्थित बघून घेतले, सर्व व्यवस्थित आहेत की नाही. आमच्या चौघांचेही कपडे, त्याच्या पप्पांचे पण शर्ट पॅन्ट्स वगैरे आणि माझे कपडे. आणि मेन म्हणजे ग्रीतिक, ग्रीतिक आमचा छोटा आहे, आत्तासा तीन वर्षाचाच आहे. त्यामुळे त्याची औषधं, त्याच त्याच्यासाठी पावडर, तेल, परत थोडी सर्दी पण होती त्याला, त्यामुळे सगळं असं व्यवस्थित तयारी करून घ्यायला लागली होती. स्वेटर स्वेटर तर तो घालतच नाही थंडीमध्ये, तरी पण स्वेटर, कानटोपी ही सगळी तयारी करून घेतली होती मी. कारण म्हटलं अक्कलकोटला थंडी वगैरे असली तर, आता थंडीचे दिवस आहेत, पण म्हटलं थंडी वगैरे असली तर म्हणून ही सगळी तयारी करून घेतली होती मी. आणि नंतर डायपर हे सगळं घ्यायचंच होतं. आणि मग थोडंफार मी त्यांना खाण्यासाठी काय काय आणलं होतं, असं चॉकलेट्स वगैरे ते सगळं चणे वगैरे असं टाईमपासला गाडीमध्ये काहीतरी पाहिजे म्हणून. तसं तर जाणार होतो रात्रीचंच आणि ये येण्याचा प्रवासही तसाच होता, पण म्हटलं मुलं आहेत तर पाहिजे सोबत सगळं, म्हणून ही सगळी तयारी करून घेतली होती. तर माझी पॅकिंग ही चालूच आहे. आणि आमचा अक्कलकोटला जाण्याचा हे खूप म्हणजे अचानकच झालं होतं. अचानक आम्हाला बुलावा आला होता स्वामी समर्थांचा. तर म्हणजे ह्याच्या आधी, कशा आधी, वोटिंगच्या आधी म्हणजे ह्याचे पप्पा अचानक आले आणि बोलले की चल आपण जाऊया अक्कलकोटला. पण मी म्हटलं थोडं एक दिवस थांबा, कारण वोटिंग पण आली होती मध्येच, तर म्हटलं वोटिंग वगैरे करूनच जाऊया, मध्ये परत काही प्रॉब्लेम नको व्हायला, समज लेट वगैरे झालं किंवा काय यायला. त्यामुळे मग आम्ही एक दि एक दोन दिवस थांबले. त्याच्यानंतर मग आई वगैरे पण येणार होती, पण तिला पण नाही जमलं यायला काही कारणास्तव, भावाला वगैरे सुट्टी नव्हती. मग दुसरा भाऊ जो आहे म माझ्या पाठचा आहे तो येणार होता. मग असे आम्ही चौघेजण आणि तो असे पाच जण आम्ही अक्कलकोटला जाणार होतो. त्याच्यामुळे म्हणजे खूप मस्त वाटतं आणि खूप आम्ही तयारीत आहोत की कधी जातोय असं झालं होतं आम्हाला. तर इथे माझे थोडे असं बॅग बिग काढायचं चालू होतं आणि मग त्याच्यानंतर आता बघा बॅग वगैरे माझे पॅकिंग करून झालेलं आहे. इथे ग्रितिक पण तयार झाला होता. माझीच खूप तयारी बाकी बाकी होती आणि मला थोडं ब नाश्त्यासाठी बनवायचं पण होतं. तर इथे माझ्या थोड्याफार ज्या वस्तू आहेत आपल्या लेडीजच्या ज्या वस्तू, कानातले हे ते असं टिकली वगैरे लिपस्टिक हे सगळं मी असं एक एक काढून घेत होती सगळं. बाकी तिघांचे चौघांचे कपडे, थंडीचेही कपडे, थंडीचे कपडे आमचे काहीच नव्हते, पण ग्रितिकसाठी ग्रितिकचे ग्रितिकचे थंडीचे कपडे, त्याच्यानंतर शॉल वगैरे असं मी घेऊन ठेवलं होतं. बसमध्ये असेल की नाही चादर वगैरे सगळं होतं, म्हणजे सांगितलं होतं की सगळं आहे, मिळणार आहे, तरी पण सगळी तयारी करून घेतली होती. त्याच्यानंतर मग ह्यांची तयारी वगैरे झाली होती, प्रत म्हणजे पूर्ण तयार झाले होते, सहा वाजायला आले होते, कारण मला खूपच उशीर झाला होता असं घरचं काम करून पॅकिंग करायला घ्यायला. त्याच्यानंतर मग आता इथे सगळं मी वॅसलीनपासून फणीपासून सगळं असं पटापट आठवणीन काढलं होतं. ग्रितिकचे औषधं वगैरे असं काय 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 बाकी होतं, त्याला थोडं खाऊ बिऊ सगळं सगळं व्यवस्थित भरून घेतलं होतं. तर जाताना आपण कुठेही जाताना खूप आपल्याला काळजीपूर्वक सगळं घ्यावं लागतं सामान. आणि छोटी लहान मुलं असतील तर खरंच खूपच म्हणजे काळजीपूर्वक घ्यावं लागतं. आठवण आठवण करून करून मी घेत होती की नक्की सगळं घेतलेलं आहे की नाही वस्तू वगैरे. मेन म्हणजे त्याच्या की त्याला काही त्रास नको व्हायला. आधीच त्याला सर्दी, खोकला, ताप वगैरे येत होता.
तसं बरा होता, पण चालू होती औषधं त्याची चार पाच दिवस. मग ही सगळी तयारी मी करून घेतली होती. तर इथे आमची बॅग वगैरे पूर्ण पॅकिंग करून झाली होती. आणि त्या आईने हे पाठवले होते, जे आंबोळ्या आपण करतो ना त्या आंबोळ्या आणि खोबऱ्याची चटणी अशी बनवून पाठवली होती आईने. आणि मी घेतलं होतं सँडविच करायला, म्हटलं हे आंबोळ्या आईने पाठवल्या होत्या आणि खोबऱ्याची चटणी पाठवली होती डब्यामध्ये आणि थोडेसे काहीतरी ते माळपोळ्यांसारखं बनवलं होतं. आणि मी म्हटलं मग थोडेसे सँडविच बनवून घेते, कारण परत गाडी रात्री लेट वगैरे थांबली, काय खायला खायला वगैरे मिळालं नाही, म्हणून असं छोटीशी तर पूर्ण खाण्याची तयारी करून घेतली होती. तर एकीकडे चहा वगैरे असं पिऊन घेतली. बाकी ही तिघेजणं पूर्ण तयार झाली होती, माझीच तयारी बाकी होती. मग हे पटापट मी असं बनवून घेतलं आणि त्याच्यासोबत सॉस वगैरे घेतलं खायला, शेजवान चटणी अशी घेतली खायला, कारण दुसरं काय बनवलं नव्हतं. मग ती सगळी तयारी करून घेतली. तर इथे ग्रीती वगैरे तयार झाला होता, बॅग्स वगैरे पूर्ण दोन्ही भरून झाल्या. दोन तीन बॅग अशा एक्स्ट्रा टाकून घेतल्या होत्या प्रसाद वगैरे घेण्यासाठी आणि परत कशा ना कशासाठी लागतात. तर इथे आता मी पण तयार झालेली आहे आणि मी ते व्हिडिओ काढत होती म्हणून ह्याचे पप्पा हसत होते. तर पूर्ण तयारी झाली. आता घरून आम्ही निघालो आहोत. इथे बसस्टॉपवर मी आली होती, तर इकडे बस येणार होत्या आमच्या, ज्या बुकिंग केल्या होत्या त्या. तर इथे आता बसमध्ये आम्ही बसलो आहोत.
ती आपली आपली. चलो.
सा सव्वा सात, सात वीसपर्यंत बस आली होती. साडेसातचा टायमिंग होता. तर इथे ग्रीती खूप मस्ती करत होता, एवढा मस्ती करत होता ना, त्याला खूप अशी मजा वगैरे वाटत होती. आणि इथे स पुढ समोरचे जे सीटवाले होते, जे पॅसेंजर, ते आले नव्हते आणि आमची वरती खालती अशी बुकिंग होती. दक्ष त्याच्या मामाची वरती, खाली आमच्या दोघांची आणि ग्रीती. तर इथे त्यांना म्हटलं खा, ते आलेच नाही, म्हणजे पुढे ते बसणार होते, तर म्हटलं इथेच येऊन बसा, मग आपण एकत्र बसून नाश्ता वगैरे पण करूया आणि थोड्या गप्पा गोष्ट वगैरे गप्पा वगैरे मारत होतो. आम्ही सगळेजण असे बसले होतो.
तुदु तुदु तुदु. दादा साचा.
ए, तुका नाचायला आला काय?
मग इथे नऊ साडेनऊ झाले होते, तर म्हटलं तर टाईम पण झालेला आहे मुलांच्या जेवणाचं. तर म्हटलं जे काय आणलेलं आहे ना ते खाऊन वगैरे घ्या. मध्येच जर गाडी वगैरे कुठे थांबली साडे अकराला अकराला, तर म्हटलं चहा वगैरे पिऊ किंवा काय खायचं असेल तर म्हटलं खाऊन वगैरे घेऊ आपण, जर मुला दक्षला वगैरे काय नाश्ता वगैरे परत काय करायचं असेल तर.
कृतिक.
तुदु तुदु तुदु.
क्या मुझे जो मुझे जो
Tido, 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 tido.
मुझे तो मुझे तो.
पडशील. तर चला, इथे आता मस्ती चालूच राहणार आहे ग्रितिकची. आणि आता आमचा प्रवास सुरू झाला आहे मुंबई टू अक्कलकोट. तर चला, स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आम्ही निघालो आहोत आणि मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अक्कलकोटचे ब्लॉग बघूया. चला, बाय.